नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण आखाड स्पेशल चुलीवरती दम बिर्याणी बनवतोय, तीही एकदम सोप्या पद्धतीने आणि तुमच्या किचनमध्ये असणाऱ्या साहित्यामध्ये. तर त्यासाठी सर्वात आधी आपल्याला चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर इथे मी 700 ग्रॅम चिकन 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून त्यामध्ये जे काही एक्स्ट्रा पाणी असेल ते सर्व निथळून घेतलं आहे. आता चिकन मॅरिनेट करण्यासाठी यामध्ये इथे मी 3 हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. त्यासोबतच इथे मी कोथिंबीर, लसूण आणि आलं याची पेस्ट करून घेतली आहे, ती पेस्ट घालायची. आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट इथे मी पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे घेतली आहे. ही पेस्ट तयार करताना जर तुमच्याजवळ पुदिना असेल तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. त्याचसोबत इथे मी अर्धी वाटी दही घेतले. दही जास्त आंबट घ्यायचं नाही, नॉर्मल आंबट असावं. ते दहीसुद्धा यामध्ये घालायचं. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये 1 चमचा हळद. तर इथे मी जे काही पावडर मसाले वापरले आहेत ते आपल्या किचनमध्येच उपलब्ध असतील तेच वापरायचे आहेत. त्यानंतर यामध्ये 2 चमचे कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालायचा. त्यासोबतच एक छोटा चमचा चिकन मसाला घालायचा आहे. चिकन मसाला नसेल तर त्याऐवजी गरम मसालासुद्धा घालू शकता. आणि त्यासोबतच यामध्ये एक छोटा अर्धा चमचा मीठसुद्धा घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य आपण चिकनमध्ये मिक्स करून घेऊयात. साहित्य मिक्स करून घेताना हातानेच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते चिकनमध्ये एकसारखं मिक्स होतं आणि चिकनलाही सर्व बाजूनी एकसारखं लागलं जातं. त्यामुळे चमच्याचा वापर न करता हे सर्व साहित्य चिकनमध्ये हातानेच मिक्स करून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य मी चिकनमध्ये एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एका तासासाठी हे चिकन फ्रीजमध्ये मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं. जर फ्रीज नसेल तर एखाद्या थंड ठिकाणी ठेवू शकता. तर इथे चिकन मॅरिनेट करून 1 तास झाला आहे. आता आपण तांदूळ शिजवून घेऊयात. तर त्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये मी 2 लिटर पाणी गरम करायला ठेवलं आहे. या ठिकाणी मी 1 किलो तांदळाची biryani बनवणार आहे. तर 1 किलो तांदळासाठी 2 लिटर पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. पाणी गरम करायला ठेवलं की आता त्यामध्ये काही खडे मसाले घालायचे. तर त्यासाठी इथे मी 1.5 इंच दालचिनी, 2 स्टारफूल, 2 मोठ्या वेलच्या, 5 ते 6 लवंगा, 4 ते 5 हिरवी वेलची आणि 1 चमचा जिरे घेतले आहेत. आता हे सर्व खडे मसाले या पाण्यामध्ये घालायचे. त्यासोबतच 2 चमचे मीठ घालायचं. 2 चमचे मीठ एकदम परफेक्ट प्रमाण आहे. पोहे खायच्या चमच्याने तुम्ही या ठिकाणी 2 चमचे मीठ घालू शकता. त्यानंतर भात छान मोकळा आणि पांढरा शुभ्र व्हावा त्यासाठी यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस घातल्यामुळे भात तर मोकळा होतोच पण पांढरा शुभ्र होतो. तर इथे मी अर्ध्या लिंबाचा रससुद्धा यामध्ये घातला आहे. आता पातेल्यावरती झाकण ठेवायचं आणि या पाण्याला उकळी काढून घ्यायची. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी जो तांदूळ वापरणार आहोत तो धुवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी बिर्याणीसाठी जो बासमती तांदूळ वापरतात तो घेतला आहे. आता हा तांदूळ 3 ते 4 वेळा हाताने चोळून स्वच्छ धुवून घेऊयात.
तर इथे तांदूळ 3 ते 4 वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. हा तांदूळ फक्त मी धुवून घेणार आहे, यामध्ये पाणी घालून हा तांदूळ भिजत ठेवायचा नाही, फक्त धुवून घ्यायचा आणि लगेच वापरायचा. तांदूळ धुवून घेईपर्यंत इथे तुम्ही बघू शकता पाण्यालाही छान खळखळून उकळी आली आहे. आता जो तांदूळ आपण धुवून घेतला आहे तो तांदूळ या पाण्यामध्ये घालून घेऊयात. तांदूळ पाण्यामध्ये घातल्यानंतर झाऱ्याने ते एकदा एकसारखे हलवून घेऊयात, कारण आधी पाणी उकळलेलं होतं आणि तांदूळ घातल्यानंतर पाण्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं, त्यामुळे तांदूळ घातल्यानंतर तांदूळ पाण्यामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा पातेल्यावरती झाकण ठेवून हे तांदूळ आपल्याला फक्त 85 ते 90% शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे तांदूळ घातल्यानंतर एक 7 ते 8 मिनिटं झाकण ठेवून हा तांदूळ मी शिजवून घेतला आहे. झाकण काढल्यानंतर पळीने एकदा खालून मिक्स करून थोडासा तांदूळ पळीमध्ये घेऊयात आणि ते तुम्ही बघू शकता एक 85 ते 90% एवढा हा तांदूळ मी शिजवून घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता तांदूळ पूर्णपणे शिजला नाहीये. आता हा तांदूळ एखाद्या चाळणीच्या साहाय्याने आपण पाण्यातून काढून घेऊया, म्हणजे यातील सर्व पाणी काढून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक पातेलं आणि त्यावरती अशा पद्धतीने चाळण ठेवली आहे. या ठिकाणी मी पुरण वाटायची जी चाळण असते ती घेतली आहे. तुम्ही मोदक उकडण्यासाठी जी चाळण वापरता ती वापरली तरी चालेल. आता या चाळणीवरती जो तांदूळ म्हणजे भात आपण 85 ते 90% शिजवून घेतला आहे तो अशा पद्धतीने झाऱ्याच्या साहाय्याने या चाळणीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा पाणी शिल्लक राहिलं असेल तेही पूर्णपणे निथळून जाईल. तर या ठिकाणी एका वेळी जेवढा तांदूळ म्हणजे भात चाळणीवरती काढून घेता येईल तेवढाच काढून घ्यायचा. त्यानंतर हा भात थोडासा थंड करून घ्यायचा, म्हणजे तोपर्यंत यातील जे काही एक्स्ट्रा पाणी आहे तेही पातेल्यामध्ये निघून जाईल. भात थोडासा थंड झाला की एखाद्या मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये अशा पद्धतीने काढून घ्यायचा आणि लगेच पसरवून घ्यायचा आणि राहिलेला तांदूळही लगेच चाळणीमध्ये काढून घ्यायचा. नंतर चाळणीमध्ये काढलेला तांदूळ म्हणजे भात पुन्हा थोडासा थंड करून घ्यायचा आणि ज्या परातीमध्ये आपण आधी भात काढून घेतला होता त्यामध्येच तोही काढून घ्यायचा. तुम्ही इथे बघू शकता सर्व भात मी परातीमध्ये काढून घेतला आहे. आता हा भात थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचा, तुम्ही फॅन खाली सुद्धा ठेवू शकता. आता हा भात थंड होतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं ही biryani आपण एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत आणि भांड्याचा सुद्धा जास्त पसारा करणार नाहीये. तर इथे आपण फक्त एकाच पातेल्याचा वापर करून ही चिकन दम बिर्याणी बनवतोय. तर इथे मी ज्या पातेल्यामध्ये तांदूळ शिजवून घेतले होते तेच पातेलं मी पुन्हा चुलीवरती गरम करायला ठेवलंय. त्यामध्ये 1 वाटी तेल घातलं आहे, कारण आपल्याला सुरुवातीला आधी बरिस्ता तयार करून घ्यायचा आहे. तेल गरम झालं की इथे मी 4 ते 5 मध्यम आकाराचे कांदे असे उभे आणि एकदम पातळ चिरून घेतले आहेत आणि त्यामध्ये 1 चमचा साखर टाकून ती कांद्याला लावून घेतली होती. आता तेल गरम झालं की तो कांदा तेलामध्ये घालायचा आणि हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा.
कांदा फक्त हलकासा सोनेरी रंग येईपर्यंतच फ्राय करायचा आहे, जास्त सोनेरी कलर येऊ द्यायचा नाही किंवा करपू द्यायचा नाही, नाहीतर त्याची चवही कडवट लागते. तर इथे मी कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी कांद्याचा कलर पाहू शकता. कांदा तेलामधून काढल्यानंतरही त्यामध्ये हीट असते, त्यामुळे या कांद्याचा कलर आणखी बदलतो, म्हणजे कांद्याचा कलर आणखी थोडा डार्क होतो. त्यामुळे कांद्याला असा कलर आला की त्यानंतर कांदा लगेच तेलामध्ये काढून घ्यायचा, म्हणजे तो एकदम परफेक्ट तळला जातो, जास्त करपत नाही आणि करपट लागतही नाही. तर इथे तुम्ही बघू शकता तेलामधून काढल्यानंतरही कांद्याचा कलर आणखी थोडासा चेंज झाला आहे. आता अशाच पद्धतीने राहिलेला सर्व कांदाही मी तेलामध्ये तळून घेणार आहे. तर राहिलेला कांदासुद्धा मी तेलामध्ये घातला आहे आणि आता हा कांदा जसा मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणेच हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत चमच्याने एकसारखा हलवत तळून घेणार आहे. तर इथेही हा कांदा मी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतला आहे. आता हा तळून घेतलेला कांदाही आपण आधी काढलाय त्या डिशमध्ये काढून घेऊयात. आणि इथे तुम्ही बघू शकता आपल्याला बिर्याणीसाठी जेवढा कांदा लागणार आहे, म्हणजे बरिस्ता लागणार आहे, तेवढा कांदा मी तळून घेतला आहे. कांदा तळून घेतल्यानंतर पातेल्यामध्ये जेवढं तेल शिल्लक आहे तेवढ्या तेलामध्येच आपण बिर्याणीसाठी लागणारी चिकनची ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. तर तेल आधीच गरम आहे. आता त्यामध्ये इथे मी 5 मध्यम आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतले आहेत, ते घालायचे. आणि आता हा कांदासुद्धा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. biryani बनवताना कांद्याचं प्रमाण जेवढं तुम्ही जास्त वापराल तेवढी ही biryani चवीला छान होते. तर इथे गुलाबी रंग येईपर्यंत कांदा तेलामध्ये मी परतून घेतला आहे. तुम्ही इथे कांद्याचा कलर पाहू शकता. त्यानंतर इथे मी 3 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत, तेही यामध्ये घालायचे. टोमॅटो यामध्ये घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण एकदा माझ्या या पद्धतीने टोमॅटो घालून ही बिर्याणीसाठीची चिकन ग्रेव्ही बनवून biryani बनवून पहा, चवीला एकदम मस्त आणि भन्नाट लागते. आता कांद्यासोबत टोमॅटोही छान मौसूद होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे टोमॅटोसुद्धा मी कांद्यासोबत छान मौसूद होईपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये जे चिकन आपण मॅरिनेट करून घेतलं होतं ते मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये घालायचं. मॅरिनेट केलेलं चिकन घातल्यानंतर आता यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे biryani मसाला घालायचा. biryani मसाला घातल्यानंतर आता हे चिकन भाजून घेतलेल्या साहित्यासोबत एकसारखं मिक्स करून घ्यायचं. चिकन मॅरिनेट करताना आपण यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ चेक करूनच यामध्ये घाला. त्याचसोबत आपण यामध्ये दह्याचा सुद्धा वापर केला आहे, त्यामुळे दह्याला मिठाला सुटणाऱ्या पाण्यामध्ये आणि चिकनला अंगचं असं सुटणारं पाणी यामध्ये चिकन आपल्याला सुरुवातीचे एक 5 ते 10 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. तर त्यासाठीच पातेल्यावरती झाकण ठेवायचं आणि हे चिकन अधूनमधून मिक्स करत एक 5 ते 10 मिनिटं छान असं वाफवून घ्यायचं. तर इथे एक 2 ते 3 मिनिटं हे चिकन मी झाकण ठेवून वाफवून घेतलं आहे. खालून एकसारखं मिक्स करून घेऊयात, म्हणजे खाली लागून ते करपणार नाही.
आणि तुम्ही या ठिकाणी हे चिकन पाहू शकता, दिसायलाच किती मस्त दिसतंय. चिकन खालून एकसारखं मिक्स करून घेतलं की आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं आणि पुन्हा एक 7 ते 8 मिनटं हे चिकन मधून एकदा झाकण काढून मिक्स करून घेऊन वाफवून घ्यायचं. तर या ठिकाणी हे चिकन मी एक 10 मिनटं अधूनमधून मिक्स करत छान असं वाफवून घेतलंय. तुम्ही ते बघू शकता चिकनला स्वतःचं असं मिठामुळे दह्यामुळे किती छान पाणी सुटलं आहे. तर इथे हे चिकन मी खालून एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं. तर ज्या पातेल्यामध्ये मी चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं त्यामध्येच 1 ग्लास पाणी घालून मसाला पाण्यामध्ये मिक्स करून ते पाणी यामध्ये घातले. त्यानंतर यामध्ये चवीनुसार किंवा 1 चमचा मीठ घालायचं. आपण चिकन मॅरिनेट करून घेताना सुद्धा त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलं होतं आणि नंतर 1 चमचा मीठ असं 1.5 चमचा मीठ मी चिकन ग्रेव्हीमध्ये घातलं आहे. मीठ घातल्यानंतर आता हे चिकन खालून एकसारखं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे चिकन पूर्णपणे शिजवून घ्यायचं. तुम्ही हे चिकन शिजवून घेत असताना झाकण काढून अधूनमधून खालून एकसारखं हलवून घेऊ शकता, म्हणजे चिकन खाली लागून करपणार नाही. तर इथे मी अधूनमधून मिक्स करत सुरुवातीला 10 मिनटं, पाणी घातल्यानंतर 10 ते 12 मिनटं असं हे चिकन शिजवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला किती छान तर्री आली आहे. ग्रेव्ही ही एकदम मस्त झाली आहे आणि याचा सुगंधही अगदी घरभर पसरला आहे. आपण चिकन मॅरिनेट करताना यामध्ये दह्याचा वापर केला होता, त्यामुळे चिकन लगेच शिजतं. तुम्ही इथे बघू शकता चिकनही छान मौसूद असं शिजलं आहे. तर ही चिकनची ग्रेव्ही एखाद्या भांड्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये काढून घेण्याआधी चुलीवरती एखादा प्लेन तवा गरम करण्यासाठी ठेवायचा. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. आता ज्या पातेल्यामध्ये चिकनची ग्रेव्ही तयार करून घेतली आहे ते पातेलं या तव्यावरती ठेवूयात. तर आपण हे पातेलं अशा पद्धतीनेच तव्यावरती ठेवूनच या चिकन बिर्याणीला दम देणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला आपण जी काही चिकनची ग्रेव्ही बनवून घेतली आहे ती एखाद्या पातेल्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व ग्रेव्ही आणि चिकन मी एका पातेल्यामध्ये काढून ठेवले आणि जे मोठं पातेलं होतं त्यामध्ये सुद्धा थोडीशी ग्रेव्ही आणि चिकनचे पीस ठेवले आहेत. त्यानंतर आता यामध्ये आपण जो तांदूळ शिजवून घेतला आहे त्या तांदळाची लेयर द्यायची. तर इथे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं होतं आपण ही चिकन दम बिर्याणी एकदम सोप्या पद्धतीने आणि एकाच भांड्याचा वापर करून बनवतोय, त्यामुळे या अशा पद्धतीनेच पातेल्यामध्येच आपल्याला थोडंसं खाली चिकन ग्रेव्ही आणि चिकनचे पीस ठेवायचे आहेत आणि अशा पद्धतीने भाताची वरून एक लेयर द्यायची आहे. तांदळाची म्हणजे भाताची एक लेयर देऊन झाली की आता याच्यावरती आपण पातेल्यामध्ये जी चिकन ग्रेव्ही काढून घेतली होती त्या चिकन ग्रेव्हीची एक लेयर यावरती द्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने या चिकन ग्रेव्हीची लेयर द्यायची आहे. म्हणजे याच्यावरती थोडेसे चिकनचे पीस आणि थोडीशी ग्रेव्ही सोडायची. भातावरती चिकन ग्रेव्हीची लेयर दिली की आता याच्यावरती आपण जो बरिस्ता तयार करून घेतला होता म्हणजे कांदा तळून घेतला होता तो तळलेला कांदा यावरती टाकायचा.
तळलेला कांदा वरून घातल्यानंतर आता याच्यावरती 1 ते 2 चमचे तूप घालायचं. तर या ठिकाणी तूपसुद्धा मी घरी बनवलेलंच वापरलं आहे. त्यानंतर आता जशी आधी प्रोसेस केली होती त्याचप्रमाणे आता याच्यावरती पुन्हा एकदा शिजवून घेतलेल्या भाताची लेयर द्यायची. शिजवून घेतलेल्या भाताची लेयर दिली की आता वरून जसं आधी केलं होतं त्याचप्रमाणे तयार केलेली चिकन ग्रेव्ही घालायची. चिकन ग्रेव्ही घातल्यानंतर त्याच्यावरती तळून घेतलेला कांदा घालायचा. कांदा घातल्यानंतर वरून 1 ते 2 चमचे पुन्हा तूप सोडायचं. पुन्हा शिजवून घेतलेल्या भाताची लेयर द्यायची आणि पुन्हा वरून चिकन ग्रेव्ही घालायची. चिकन ग्रेव्ही घातल्यानंतर पुन्हा तळलेला कांदा वरून घालायचा आणि पुन्हा 2 ते 3 चमचे तूप घालायचं. यामध्ये मी फूड कलरसुद्धा वापरणार नाहीये. इथे ही शेवटची लेयर दिली आहे, त्यामुळे आता याच्यावरती वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तुम्ही जर पुदिन्याची पाने असतील तर तीसुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे मी मळून घेतलेलं गव्हाचं पीठ म्हणजे कणिक घेतली आहे. आता ही कणिक अशा पद्धतीने लांब करायची आणि या पातेल्याच्या कडांवरती लावून घ्यायची. तर इथे अशा पद्धतीने पातेल्याच्या कडांवरती ही सर्व मळलेली कणिक मी लावून घेणार आहे. कणिक लावून घेतली की आता याच्यावरती झाकण ठेवायचं. याने काय होतं, आपण जे पातेल्यावरती झाकण ठेवणार आहे ते एकदम घट्ट बसतं आणि वाफ आतल्या आत राहते, त्यामुळे या बिर्याणीला दमही छान लागतो. तर इथे तुम्ही बघू शकता, झाकण ठेवल्यानंतर हाताने प्रेस करायचं आणि कणकीने ते पॅक करून घ्यायचं, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे अगदी त्याचप्रमाणे. आता ही biryani एक 10 ते 15 मिनटं अशा पद्धतीनेच वाफवून घ्यायची. आपण खाली तवा ठेवलाय त्यामुळे ही biryani खाली लागून करपत नाही, त्यामुळे अशीच 10 ते 15 मिनटं ही वाफवून घ्यायची आहे. तर इथे मी 10 ते 15 मिनटं ही biryani तव्यावरती पातेलं ठेवून वाफवून घेतली आहे. त्यानंतर चुलीमध्ये जो विस्तू तयार झाला आहे तो अशा पद्धतीने झाऱ्याने काढायचा आणि परातीवरती टाकायचा. तर खाली आपण जो जाळ लावला होता तो पूर्णपणे विझवून टाकायचा आहे आणि त्याचा जो हा विस्तू तयार झाला आहे तो परातीवरती अशा पद्धतीने पसरवून टाकायचा. हा विस्तू अशा पद्धतीने वरून परातीमध्ये टाकला की बिर्याणीला वरूनही दम एकदम छान बसतो आणि biryani एकदम चवीला भन्नाट लागते. तर इथे मी चुलीमध्ये जेवढा विस्तू तयार झाला होता तो पूर्ण काढून या परातीवरती टाकला आहे. आता हा विस्तू जोपर्यंत पूर्णपणे विझत नाही तोपर्यंत हा परातीवरती असाच ठेवायचा आणि वरच्या बाजूनेही या बिर्याणीला दम लावून घ्यायचा. तर या परातीवरती जो विस्तू घातला होता तो पूर्णपणे विझेपर्यंत या बिर्याणीला मी दम दिला आहे. आता व्हिडिओत दाखवतीये त्याप्रमाणे उलटण्याने ही परात पातेल्यापासून वेगळी करून घ्यायची. आपण परातीवरती विस्तू टाकून या बिर्याणीला वरूनही दम दिला आहे, त्यामुळे ही परात कणकीला सुद्धा चिटकून राहत नाही. थोडंसं उलटण्याने किंवा चमच्याने हलवलं की परात सहज कणकेपासून वेगळी होते. तर इथे परात पातेल्यापासून कणकीपासून मी वेगळी करून घेतली आहे.
आणि इथे तुम्ही बघू शकता कणिकसुद्धा वरच्या बाजूनी छान भाजली गेली आहे, त्यामुळे वरच्या बाजूनी सुद्धा या बिर्याणीला दम एकदम परफेक्ट आणि जबरदस्त बसलाय. आता ही पूर्ण कणिक आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता कणिक पातेल्याला सुद्धा चिटकली नाहीये. त्याचप्रमाणे तुम्ही ही बिर्याणी सुद्धा पाहू शकता, तांदूळ शिजून एकदम मोकळा तयार झाला आहे. खालून ही biryani करपली सुद्धा नाही आणि या बिर्याणीचा सुगंधही एकदम मस्त आणि जबरदस्त येतोय. त्याचप्रमाणे या बिर्याणीमध्ये आपण कोणत्याही प्रकारचा खायचा कलर वापरला नाही तरीसुद्धा या बिर्याणीचा कलर तुम्ही पाहू शकता किती मस्त आलाय. आता ही biryani आपण सर्व करूया. तर ताटामध्ये काढताना सुद्धा तुम्ही पाहू शकता भाताचा प्रत्येक शीत शिजून मोकळा झाला आहे. कलरही तुम्ही पाहू शकता किती छान आलाय. त्याचप्रमाणे biryani मी अगदी खालून तळापासून घेतीये तरीही तुम्ही पाहू शकता biryani खाली लागून करपली नाहीये. तर इथे आपली एकदम मस्त चवीला भन्नाट अप्रतिम अशी दम बिर्याणी बनवून तयार झाली आहे. ही biryani तुम्ही रायत्यासोबत किंवा रश्श्यासोबत ग्रेव्हीसोबत सर्व करू शकता. तर या आखाडी पार्टीला एकदाही चिकन दम बिर्याणी या पद्धतीने नक्की बनवून पहा, सर्वांनाच नक्की आवडेल. आणि तुम्हालाही जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. याचप्रमाणे आणखी रेसिपी व्हिडिओ जे चुलीवरती बनवले असतील ते तुम्हाला पाहायला आवडतील का ते मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.